प्रेक्षक हो नमस्कार. विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या अध्यात्म आणि विज्ञानाच्या या ज्ञानमंदिरात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. The greatest showman अर्थातच राजकपूर यांचं हे जन्मशताब्दीचं वर्ष. यानिमित्त वेगवेगळे कार्यक्रम आपण Vishwashanti Darshan या चॅनलच्या माध्यमातून पाहतच आहात.
हुआ इकरार हुआ है प्यार से फिर क्यों डरता है दिल. ये रात भीगी भीगी ये मस्त फिजाएं, आजा सनम मधुर चांदनी में हम तुम मिले तो वीराने में भी आ जाएगी बहार.
सर, चित्रपटाची पुढची चर्चा आपण करूयातच. तुम्ही 17व्या वर्षी पाहून त्याच्या प्रेमात पडलात चित्रपटाच्या, तर इतका त्या चित्रपटाच्या व्यक्तिमत्वाचा तुमच्या आयुष्यावर त्या कलाकृतीचा प्रभाव पडला आणि ती गोष्ट राजकपूर यांच्यापर्यंत पोहोचावी हे त्या काळात तुम्हाला सुचलं, ते कसं?
त्या काळात सुचलं याचा अर्थ असा की माझ्या मनावर जो परिणाम झाला तो आपण त्यांना कळवावा असं मला वाटलं. तर मी राजकपूरचा स्टुडिओ कुठे आहे असं विचारलं तर चेंबूरमध्ये आहे. तर म्हटलं RK studio Chembur इतकं लिहिलं तरी मुंबईत पत्र पोहोचू शकेल.
पुरेसं आहे.
आणि त्याच्यासाठी मी एक पत्र तयार केलं आणि मला असं वाटलं की या समग्र चित्रपटामध्ये, याचं कारण आहे की मी आधी चार्ली चॅपलिनचे सगळे चित्रपट पाहिलेले होते विद्यार्थी असताना, त्यामुळे मोठमोठ्या कलाकृती मी पाहिल्या होत्या आणि त्याच्यासाठी मी अस्वस्थ होत असे, मी जात असे. आणि पृथ्वीराज कपूरची नाटकं मी पाहिलेली आहेत. त्यामुळे मला असं वाटलं की अभिनयाचा जो एक आदर्श असू शकतो की न बोलता सगळं बोलणं आणि संपूर्ण चित्रपट भर द्यायचा म्हणतो प्रभाव करणं, हे जेव्हा राजकपूरचं मी पाहिलं की आम्ही जे आधी चित्रपट पाहिले होते राजकपूरचे ते नायक नायिका प्रेम प्रकरण करणारे आणि मनोरंजन करणारे, गाणी गाणारे, हिरोईनच्या मागे डान्स करणारे, त्याच्या मागे जाणारे, गाणे गाणारे असे चित्रपट पाहिले होते. आणि त्याच्यातला फारसा अभिनय काही दिसत नसे की ठीक आहे हे करतात तसं, परंतु या चित्रपटामध्ये न बोलता अनेक गोष्टीची चेहऱ्यावरती आपल्याला ती दाखवावी लागते आणि हा जो अभिनय दाखवणं होतं हे फार महत्त्वाचं होतं.
अभिनयावर.
मी वाचलेलं आहे की व्ही शांतारामच्या एका चित्रपटामध्ये जो एक शॉट आहे त्याच्यामध्ये केशवराव दाते हे बोलत नाहीत, पण जो अभिनेता त्यांच्यासमोर बोलतो आहे त्याच्यावरती ते फक्त प्रतिक्रिया देतात चेहऱ्यावरती आणि तो जवळजवळ 20 मिनिटाचा आहे.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि जगामध्ये त्याची एक मोठी अशी तारीफ झाली की असंही असू शकतं की ज्याला बोलायला काही शब्द नाहीत पण त्या ठिकाणी तो आपल्या अभिनयाद्वारे तो परिणाम दाखवतो.
हं, हं. बोलतो, परिणाम दाखवतो.
तर राज कपूरचा हा जो चित्रपट आहे हा असा न बोलता परिणामकारक असल्यामुळे मी त्यांना सांगितले की तुम्ही अभिनय सम्राट आहात.
हं. वाह!
कारण मला सम्राटापेक्षा दुसरी काही उपमा सुचेना.
उपमा नाही. हं.
वेगवेगळ्या आपण म्हणतो कोणी नटसम्राट चित्रपट तर आता आता आला नाटक चित्रपट आणि नाटक दोन्ही, परंतु त्यावेळी सम्राट ही पदवी कुणातरी मोठ्या माणसाला दिली पाहिजे की ज्याला खूप मोठं आहे.
हं, हं.
आणि अशा प्रकारे मला वाटतं की अभिनयामध्ये हे सम्राटच आहेत, कारण हे साम्राज्य आता त्यांनी जिंकलेलं आहे असं मला वाटलं.
वाह!
म्हणून मी त्यांना लिहिलं की मैं चाहता हूँ की आपको अभिनय सम्राट कहा जाए और मैं आपसे मिलना चाहता हूँ, असं पत्र लिहिलं.
वाह! वाह!
पण बहुतेक त्याची उत्तरं त्या काळात काही मिळाली नाही मला. पण आपल्याला एक माहिती आहे की नंतर असे काळ येतात की ज्या काळामध्ये आपण त्यांना हवे असतो आणि ते मग आपल्याला विचारतात.
विचार.
आपण आधी विचारलं त्यावेळी येत नाहीत, परंतु काही काळामध्ये असं येतं की आपल्यालाही ते विचारणा करतात.
खूप मोठी गोष्ट आहे सर ही.
एक छोटी गंमत सांगावी अशी वाटते मला.
नक्कीच, नक्कीच.
व्ही शांताराम हे एक माझ्या मित्राचे खूप आवडते मोठे कलावंत आहेत. त्याच्याकरता तो काही करीत असे. व्ही शांतारामची खूप चित्रपट असते.
हं, हं.
मला एकदा त्याने सांगितलं की चला आपण शांतारामला भेटूया.
वाह!
तर मला असं म्हटलं, अरे बापरे, ही कशी भानगड. पण तो ज्याला म्हणतो सुवर्णकार होता आणि त्यांनी काय केलं होतं की व्ही शांतारामचा चित्रपट निघाला की तो त्यांना शांताराम इंदोरवाला या नावानं पत्र लिहित असे आणि त्यांना एक भेट पाठवत असे.
हं, हं. बरं.
आणि ज्यावेळी त्याचं दो आखे बारा हात निघाला तर त्याच्यामध्ये त्याची नायिका एक किंगरी नावाचं वाद्य वाजवते.
हां, हां.
चल दिया जुल्मी मुझसे बहाना बना, मेरे नन्हे से दिल को निशाना बना.
तर ती किंगरी म्हणजे छोटीशी असते आणि त्याच्यावरती ते असं व्हायलिनसारखं वाजवत असतं.
हं, हं. वाजवतात.
तर त्यांनी चांदीची किंगरी करून व्ही शांतारामना भेट दिली आणि त्यांच्याकडे पाठवली.
वाह!
तर त्यांना फार आनंद झाला. त्यांनी त्याचा फोटो काढून की एका चाहत्यानं ही किंगरी भेट दिली दो आखे बारा हात पाहून, तर त्याचा फोटो करून ते पुढच्या जाहिरातीमध्ये टाकलं की पहा कलावंत काय काय भेट येऊ शकते, तर तेच त्यांनी छापलं फिल्मफेअरमध्ये. त्या किंगरीचा फोटो आला आणि त्याची चौकट आली.
बर.
तर तो म्हटला की आपण जाऊया पाहायला, भेटूया, मी तुम्हाला भेटवतो. आम्ही गेलो, परंतु आम्हाला दाराशीच कोणी घेऊ दिलं नाही. तिथे एक फार मोठा असा आडवा दांडा होता, त्याच्यातूनच मी म्हटलं, हा बिचारा म्हटला की मैं शांताराम के हूँ, इधर से आया हूँ, पण तो म्हणाला नाही नाही नाही, आणि शेवटी प्रवेश मिळालाच नाही.
अच्छा. सोडलं नाही. हां.
पण यांनी चांदीची किंगरी पाठवली आणि तो एकदा जाऊन आला होता, त्याच्यामुळे त्याला वाटलं की आपण याला दाखवू शकू आपल्या मित्राला, पण तो मला प्रभाव दाखवू शकला नाही आणि तो भाग तिथे संपला की हे शांताराम काही मला भेटले नाही.
प्रयत्न केले सर. हं, हं. हं.
काळ गेला, अनेक गोष्टी झाल्या आणि मी डॉक्टर आंबेडकर चित्रपटाची पटकथा लिहिली.
हं.
त्या चित्रपटाची पटकथा रजिस्टर करण्याकरता राजकमल स्टुडिओमध्ये आमचे दिग्दर्शक अनंत मराठे गेले.
वाह!
त्यावेळी ते राजकमल स्टुडिओमध्ये ते रजिस्टर करत असत आणि मग ते रजिस्टर केल्यावरती व्ही शांतारामचं त्यांचं बोलणं झालं. ते म्हणे की अरे हे आंबेडकरावचे चित्रपट याची पटकथा कोणी लिहिली? तर त्यांनी माझं नाव सांगितलं. तर व्ही शांताराम म्हणाले एकदा कधीतरी त्यांना सांग भेटायला.
क्या बात है सर.
आणि याचा मला आनंद वाटला की आपण जर निष्ठेनं एखाद्या कलावंताची देखील ज्याला आपण म्हणतो मनामध्ये साधना केली किंवा त्याचा प्रेम केलं तर ते कधी न कधी फलित होतंच.
नक्कीच.
म्हणून ते पत्र त्या काळात लिहिलेलं कदाचित राज कपूरना मिळालं नसेल, पण त्याच्यानंतर खूप वेगळ्या अर्थानं मला राज कपूरशी संबंध जोडता आला.
पण तुम्हाला दुसऱ्या पद्धतीनं त्याची पावती.
ही फार महत्त्वाची घटना आहे.
नक्कीच सर, खूप छान.
एखाद्या नाटकामध्ये एखाद्या कुटुंबाची कथा येते, यामध्ये जवळजवळ 5 ते 10 कुटुंबाची कथा आणि 5 ते 10 कुटुंब वेगवेगळ्या पद्धतीची आणि त्यांची जीवनातील स्थिती काय आहे हे दर्शवण्यात येतं.
बरोबर. जोडली गेली आहेत. हं.